हाय हॅलो नमस्ते. आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत तर्रीदार आणि झणझणीत अशी आमटीची रेसिपी. आमटीचे प्रकार तर तुम्ही भरपूर पाहिले असतील, पण हा आमटीचा प्रकार पाहिल्यानंतर घरी तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करणार आहात ही माझी खात्री आहे. चला तर मग साहित्याला सुरुवात करूया. तर मी इथे डाळवा घेतलेले आहेत एक बाऊल भरून अशा आणि त्याची मिक्सरला फाईन अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर एकूणच 3 ते 3.5 लिटर आपण इथे आमटीचं प्रमाण पाहिलेलं आहे. त्यानंतर 4 चमचे असं आपण इथे खोबरं घेतलेलं आहे, ते देखील गॅसवर भाजून घेतलेलं आहे. त्याचं सुरुवातीला पाणी ॲड न करता अशा प्रकारे मिक्सरला फिरून घ्यायचं. 3 मीडियम साईजचे असे कांदे घ्यायचे आहेत, ते देखील गॅसवर भाजून घेतलेले आहेत. एकूणच 7 ते 8 माणसासाठी हे आमटीचं प्रमाण अगदी परफेक्ट असं असणार आहे बाजरीच्या भाकरीसोबत. तर खोबरं आणि कांदा मिक्सरला फिरून घेताना थोडंसं पाणी ॲड करायचं, म्हणजे फाईन याची पेस्ट तयार होते. चला तर मग आपण इथे बाकीचं देखील साहित्य पाहून घेऊया. तर आपण इथे डाळवाचं पीठ अशा प्रकारे तयार करून घेतलेलं आहे. गरम मसाला, त्यानंतर मिक्सरला फिरून घेतलेलं वाटण, एक छोटी गड्डी अशी कोथिंबीर आणि 2 मोठी गड्डी असा लसूण आणि खोबरं आपण इथे पाऊण वाटी वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर मसाल्यामध्ये पाहूया तर सुगरणचा मी इथे मटण मसाला घेतलेला आहे, तो 1 चमचा, कांदा लसूण मसाला 1 चमचा, अगदी बेडगी मिरची पावडर 1 चमचा आणि लाल तिखट 1 चमचा. त्यानंतर आपण इथे धने पावडर घेतोय, तो देखील 1 चमचा. त्यानंतर एव्हरेस्टचा आपण इथे मीठ मसाला घेतोय, तो देखील 1 चमचा घ्यायचा आहे. त्याऐवजी तुम्हाला कोणते मसाले घ्यायचे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण इथे एक हळद देखील पाऊण चमचा टाकून घेणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे 3 मोठे चमचे असं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपण तयार करून घेतलेलं वाटण, लसूण आणि खोबऱ्याचं 1 ते 2 मिनटं वाटण परतवून झाल्यानंतर आपण मिक्सरला फिरून घेतलेलं खोबरं आणि कांद्याचं वाटण टाकून घ्यायचं आहे आणि ते देखील छान असं परतवून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. त्यानंतर मी इथे पुन्हा 3 ते 4 चमचे मोठे चमचे भरून असं तेल ॲड करून घेणार आहोत. तर अगदी या आमटीसाठी जेवढं तुम्ही तेल यूज कराल तेवढं अगदी छान अशी तर्री या आमटीला येते. त्यानंतर मी इथे 3 मोठे चमचे असा गरम मसाला घेतलेला आहे, तो देखील मिक्सरला फिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हे जे मटण मसाला, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, धने पावडर आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, तो देखील इथे ॲड करून घेतलेला आहे. सगळे मसाले आपण इथे एक एक चमचा असे घेतलेले आहेत. तर 3 ते 3.5 लिटर आमटीसाठी हे तिखटासाठी अगदी परफेक्ट असं प्रमाण असणार आहे. त्यामुळे मला इथे थोडीशी अशी धने पावडर कमी वाटत होती म्हणून मी 2 चमचे आणखी इथे धने पावडर ॲड केलेली आहे. अगदीच तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कांदा आणि खोबरं ज्यावेळेस वाटून घेता त्यावेळेस त्यामध्ये वाटून घेतली तरीही चालेल, म्हणजे तुम्हाला इथे धने पावडर जास्त यूज करण्याची गरज पडणार नाही. वाटण इथे अगदी मस्त असं परतलं गेलेलं आहे, तेल सुटलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. सुरुवातीला थोडीशी वाटणामध्ये कोथिंबीर टाकायची आणि नंतर उकळी आल्यानंतर देखील टाकायची. अगदी छान अशी टेस्ट आपल्या आमटीला येऊन जाते. तर तुम्ही पाहू शकता आपल्या इथे वाटण अशा प्रकारे दिसत आहे, अगदी मस्त असं दिसत आहे. आमटीला तरी येण्यासाठी एक छोटीशी टिप, तर आपण इथे गरम पाणी घेतलेलं आहे. मी इथे गरम पाणी ॲड करणार आहे जेणेकरून आमटीला चव आणि तर्री देखील अगदी भन्नाट अशी येते. तर आपण इथे आमटी तर उकळायला ठेवलेली आहे. अगदी गरम पाणी करून घेतल्यामुळे पटकन अशी उकळी तर येतेच. त्यानंतर मी इथे आपण एक बाऊल जी पावडर तयार करून घेतलेली आहे डाळवाची, तर ती अर्धी पावडर इथे घेतलेली आहे आणि त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आणि छान असं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामध्ये गाठी वगैरे न ठेवता. डाळवाच्या पावडरमध्ये देखील आपल्याला इथे गरम पाणीच ॲड करायचं आहे. तर तुमची आमटी घट्ट होण्यासाठी आपण जे सुरुवातीला वाटण तयार करून घेतलं ते आणि डाळवाची पावडर हे मेन असे साहित्य या आमटीमध्ये असणार आहेत. तर तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ आमटी आहे पाहिजे आहे त्यावर तुम्ही ही पावडर कमी जास्त ॲड करू शकता. पण सुरुवातीला मी इथे अर्धीच घेतलेली आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. उकळी आल्यानंतर मिक्स करायचं. तर इथे छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर मी इथे 2 मोठे चमचे असं मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकता. आणि अगदी 4 ते 5 मिनटं आमटी अगदी खळखळ अशी उकळून घ्यायची आहे, म्हणजे तर्री आणि टेस्ट अगदी छान अशी येऊन जाते. मस्त अशी आमटी उकळलेली आहे. अगदी शेवटी कोथिंबीर आणि आपण इथे कसुरी मेथी घेतलेली आहे 1 चमचा, ती थोडीशी गरम करून घेतलेली आहे. छान अशी मिक्स करून घेऊया आणि आमटी 4 ते 5 मिनटं उकळून झालेली आहे आणि मस्त अशी शांत करून घ्यायची. म्हणजे अगदी आमच्या तर आमटीचा अगदी घरभर असा सुवास येत आहे. तुम्ही देखील तुमच्या घरी आमटी नक्की एकदा ट्राय करा आणि कोणत्याही प्रकारचं वेगळं साहित्य न वापरता अगदी मसाले आणि कांदा खोबऱ्यामध्ये आपण ही आमटी बनवलेली आहे. तुम्हाला या आमटीची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही तुमच्या घरी कशा प्रकारे आमटी बनवता ते देखील कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं अगदी निशुल्क आहे, अगदी फुकट असं आहे, त्यामुळे नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.